सर्वांना नमस्कार मंडळी, गोल दुनिया चॅनलवरती आज पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आज आपला जो काही व्हिडिओ असणार आहे किंवा आपण ज्याविषयी ऑडिओ स्टोरी टेलिंगमधून माहिती घेणार आहोत तो विषय असणार आहे पाकिस्तानी राज्यकर्त्यांना, राजकारण्यांना हादरे देणाऱ्या साडीचा. या साडीचा नेमका इतिहास काय आहे आणि कशा प्रकारे ही साडी राज्यकर्त्यांना हादरे देते याविषयी सविस्तर या व्हिडिओमधून थोडक्यात माहिती पाहूयात. शीमा किरमानी हे नाव अर्थात साडी नेसणाऱ्या, त्याचबरोबर भरतनाट्यम करणाऱ्या प्रसिद्ध पाकिस्तानी शास्त्रीय नर्तिका होत्या. त्यांच्या नृत्यामुळे जगभरात त्या प्रसिद्ध होत्या. एवढंच नाही तर त्यांचं मोठेपण हे त्यांच्या सामाजिक कार्यकर्त्या आहेत यातूनही सिद्ध होतं. तहरीक-ए-निस्वा नावाच्या कल्चरल ॲक्शन ग्रुपच्या त्या संस्थापक होत्या. याशिवाय कोरिओग्राफर, डान्स गुरु, थिएटर प्रशिक्षक, परफॉर्मर, दिग्दर्शक, निर्माता, TV अभिनेत्री अशी एवढी मोठी त्यांची कारकीर्द आणि त्यांचं कर्तृत्व राहिलेलं आहे. आज त्यांचं वय जवळपास 70च्या पुढं आहे, परंतु असं असलं तरी देखील त्या पाकिस्तान सरकारच्या नाकात दम आणण्याची ताकद ठेवतात. त्यांच्यात एवढी हिंमत असलेली पाहायला मिळते. सुरुवातीला केलेला आणि त्यापुढे त्यांची ओळख बनलेला साडी नेसण्याचा जो काही उल्लेख आहे तो अतिशय महत्त्वपूर्ण ठरतो, कारण याच साडीच्या आयुधाद्वारे त्यांनी पूर्वी अगदी झिया उल हक यांच्या पाकिस्तानी सरकारला कित्येक हादरे दिले होते हे आपल्याला जगजाहीररित्या माहीतच आहे. पाकिस्तानात आजही अनेक भागात साडी हा गैर इस्लामिक पोशाख मानला जातो. त्या काळात साडी नेसून पाकिस्तानात सर्वत्र त्या वावरत होत्या, भारतीय भरतनाट्यम नृत्य साकारित होत्या. त्याच काळात हे त्यांचं मोठं बंडखोरीचं लक्षण असलेलं दिसून येत होतं. यामुळे पारंपरिक विचारसरणीयांच्या कट्टरपंथीयांकडून अनेकदा त्यांना धमक्या मिळाल्याच, पण खुद्द पाकिस्तान सरकारही त्यांच्या वाट्यात अनेक प्रकारे काटे पेरण्याचा प्रयत्न करत राहिलं. त्यांना नाउमेद करण्याचे पाकिस्तान सरकारचे प्रयत्न कित्येकदा हाणून पाडले गेले. मात्र त्यामुळं त्या हिंमत हरल्या नाही, पण त्यांच्या मनातल्या क्रांतीच्या ज्वाला अधिकच उफाळून आलेल्या पाहायला मिळतात. त्यांच्या ज्या साडीला कट्टरवाद्यांचा विरोध होता त्याच साडीला त्यांनी विरोधकाचं प्रतीक बनवलं आणि अतिशय शालीन तऱ्हेने प्रखर भूमिकेद्वारे त्यांनी महिला सन्मानाची चळवळ पाकिस्तानमध्ये उभी केली. या साडीलाच त्यांनी स्त्रियांच्या समानतेचं, अन्यायाविरुद्ध लढण्याचं बिरुद बनवलं. गेल्या 50 वर्षात अजूनही त्या लढत आहेत आणि औरत ही दुर्लक्षित करण्याची गोष्ट राहिली नाही तर ती शक्तीचं प्रतीक आहे हे ठणकावून त्यांनी पाकिस्तानी समाजात रुजवलं.
पाकिस्तानात आजही महिलांना कसपटासमान वागणूक दिली जाते. तरीही काही महिला या अन्यायाविरुद्ध आपला आवाज बुलंद करतातच. आपला आवाज क्षीण असला तरी त्यात अधिक वाढ होते आहे हे महत्त्वाचं मानतात. विशेषतः गेल्या 5 ते 10 वर्षात पाकिस्तानात आंतरराष्ट्रीय महिला दिनाच्या निमित्ताने औरत मोर्चा काढला जात असलेला पाहायला मिळतो. आपल्या अन्यायाविरुद्ध दाद मागण्यासाठी या महिला अधिकाधिक आक्रमक होत आहेत. त्यांना समाजातून पाठिंबा मिळतो आहे आणि यात सामील होणाऱ्या महिलांची संख्याही वाढते आहे. त्यामुळे या औरत मोर्चाकडे सरकारही गांभीर्याने पाहू लागलं आहे. खरं तर महिलांच्या या मोर्चाची सरकारला भीतीच वाटू लागलेली आहे. अनेक समस्यांनी आधीच जर्जर असलेल्या पाकिस्तानच्या सध्याच्या सरकारला अनेक वेगवेगळ्या कारणांमुळे धडकी भरली होती. हा मोर्चा दडपण्याचा सरकारनं अनेकदा प्रयत्नही केला, परंतु याच औरत मोर्चामधील आजही प्रमुख नाव तशाच ठामपणे उभं राहतं, ते नाव म्हणजेच शीमा किरमानी. आता वयाची 70 जरी ओलांडून गेली तरी त्यांनी ना नृत्य सोडलेलं आहे, ना साडी नेसणं सोडलेलं आहे. कट्टरवाद्यांना आव्हान देणंही सोडलेलं नाही आहे, ना महिलांना एकत्र करून त्यांच्या शक्तीची जाणीव करून देणं त्यांनी सोडलेलं आहे. शीमा या भारत आणि पाकिस्तानी वंशाच्या आहेत. शीमा यांच्या आई भारतात हैदराबाद येथे राहत होत्या. भारत पाकिस्तान फाळणी झाल्यानंतर त्यांचं कुटुंब पाकिस्तानात रावळपिंडी येथे स्थलांतरित झालं. शीमा यांना साडी नेसण्याची आवड त्यांच्या आईमुळेच लागली. सुरुवातीचं शिक्षण पाकिस्तानात घेतल्यानंतर पुढील शिक्षणासाठी शीमा लंडन येथे गेल्या. ब्रिटनमध्ये महिलांना मिळणारे अधिकार पाहून आपणही आपल्या देशात महिलांसाठी काहीतरी करावं असं त्यांना वाटू लागलं आणि तिथून या हादरे देणाऱ्या साडीचा कमाल आणि त्याची गोष्ट सुरू झालेली पाहायला मिळते. कोक स्टुडिओ हा प्रसिद्ध कार्यक्रम शास्त्रीय लोकसंगीतापासून ते सुफी, कव्वाली, गझल, भांगडा, हिपहॉप, रॉक, पॉप अशा असंख्य संगीत प्रभावांचा समावेश असलेल्या या कार्यक्रमाच्या पाकिस्तानातल्या आयोजनातही शीमा यांची भूमिका अतिशय महत्त्वाची राहिलेली आहे. 2008पासून पाकिस्तानमधील सर्वात जास्त काळ चालणारा हा वार्षिक संगीत कार्यक्रम आहे. पाकिस्तानच्या बहुसांस्कृतिकतेला प्रोत्साहन देण्यासाठी हा कार्यक्रम प्रसिद्ध मानला जातो. 1980च्या दशकात शीमा भरतनाट्यम नृत्य शिकण्यासाठी भारतात आल्या होत्या. हे भारतीय नृत्य शिकून त्या पाकिस्तानात परत गेल्या. त्यावेळी तिथे झिया उल हक यांचं सरकार होतं. पाकिस्तानात हिंदू रीतिरिवाजांवर बंदी घालण्यात आली होती. भारतीय नृत्यालाही तिथे विरोध होता. एवढंच नाही, गैर इस्लामिक म्हणून महिलांच्या साडी नेसण्यावरही तिथे प्रतिबंध आणले गेले होते. पण या कोणत्याही विरोधांना शीमा यांनी जुमानलं नाही. पाकिस्तानी महिलांवर निरंतर होत असलेले अत्याचार पाहून शीमा यांनी 1970च्या दशकात तहरीक-ए-निस्वा नावाचं महिला संघटन उभं केलं. दरवर्षीच्या औरत मार्चमध्येही त्यांनी अतिशय महत्त्वाची भूमिका बजावली. त्यांच्या स्पष्टोक्तेपणामुळे हा गट आणि त्यांच्याशी संबंधित महिला पाकिस्तानात नेहमीच कट्टरवाद्यांच्या निशाण्यावर असतात.